नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं mannukirasoi मध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर सकाळचा वेळ आहे, सकाळचे पावणे सात झालेले आहे. तर आपला महिला महिला मंडळ इथे बसलेला आहे चहा घेत आणि दिवसभराच्या गोष्टी करत, की दिवसभरातून एकच वेळ असा असतो महिलांकडे, सकाळचा वेळ, की जो आपण आपली थोडी चर्चा करू शकतो, दिवसभरात काय करणार, काय नाही करणार, कुठे जायचं, नाही जायचं किंवा काय, सर्व एकमेकांसोबत. नाहीतर दिवसभर सर्व आपापल्या कामात व्यस्त असतात, त्यामुळे थोडा वेळ तरी असतो आपल्या लेडीजजवळ. तर हा लेडीजनी म्हणजे माझ्यासारख्या सर्व बहिणींनी दिवस म्हणजे हा वेळ एन्जॉय करायला पाहिजे असं मला वाटतं. तर आमच्याकडे माझ्या जावा आहेत, सासूबाई आहेत बसल्या आणि सकाळच्या थंडीसोबत आम्ही चहा एन्जॉय करत आहोत. तर ह्या सकाळच्या थंडी थंड छा थंड थंड मोसमची, थंड थंड हिवाळ्याची तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. थंडीला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता आम्ही किती छान स्वेटर मस्त घालून बसलेलो आहोत. गरम म्हणजे खूप थंडी होती इकडे, सर्व कसं म्हणजे खुलं वातावरण आहे, त्यामुळे इकडे खूप जास्त थंडी वाटतं. आणि जसं कसं आपण कॉलनीमध्ये वगैरे असतो तर घर पॅक असतात, तर थंडी कमी वाटते, तर इकडे थंडी वाटते. आणि माझ्या जाऊबाई थोडं सकाळच्या कामाला लागलेले आहे, त्यांना ऑफिसला जायचं होतं म्हणून त्या लवकर आपले काम आटपत आहे आणि आम्ही इथे थोडं दिवसभराची चर्चा करत बसलेलो आहोत. तर बघू शकता माझ्या सासूबाईला थोड्याच वेळात गरम लागतं, थंडी वाटते, तर कानाला बांधते सोडते. तर असा हा आमचा परिवार आहे आणि असा हा आमचा महिला मंडळ आहे. तर तुम्हीसुद्धा दिवसभराची अशी चर्चा कधीतरी करत बसत असाल दुपारी किंवा संध्याकाळी किंवा सकाळी. तर आम्ही जनरली सकाळीच बसत असतो, अर्धा ते एक तास तरी आमचा असतो हा सकाळचा चहा वगैरे घेत किंवा इकडे तिकडे गप्पा करत, मग सर्व आपापल्या कामात असतं. तर त्याच प्रकारे आम्ही इथे बसलेलो आहे. तर सर्वप्रथम तुम्ही बघितलं असेल मी गेटजवळ गेली पाणी घेऊन आणि असे दा हे घेऊन, तर मी पक्ष्यांसाठी तिथे दाणे ठेवले आहे, म्हणजेच बाजरी किंवा तांदूळ आम्ही ठेवत असतो तिथे, आणि पाणीसुद्धा ठेवलं आहे. तर दिवसभर बघाल ना इतकी भीड लागली असते पक्ष्यांची. सकाळी जे मी ते ते पॉट भरते ना तर संध्याकाळी ते पूर्ण खाली झालेलं असते. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता आमच्या गार्डनचा व्ह्यू असा आहे. तर हे बघा मी इथे पाणी आज पाणी ठेवलेलं आहे आणि आज तांदूळ ठेवलेला आहे. तर जेवढं मी सकाळी भरते तर संध्याकाळपर्यंत तेवढं पूर्ण खाली होऊन जाते. तर असं आहे आमच्या गार्डन. त्या गार्डनमध्ये बघू शकता तुम्ही पेरूचं झाड आहे आणि याला खूप सारे पेरू आलेले आहेत आणि हे पेरू आता सध्या कच्चे आहे, पिकल्यानंतर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इकडे गाई आहेत आमच्या. तर काका गायचा गोठा जो आहे तो साफ करत आहे, म्हणजे झाडझुडी वगैरे करत आहे, शेण काढत आहे तिथलं. म्हणजे इकडे असं वाटतं की एकदम आपण म्हणजे कसं ते ग्रामीणमध्ये जसं असतो ना, गावात असतो ना, खेड्यात गावात, तर अगदी तसंच वाटतं सकाळच्या वेळी. आणि चला आता आमच्या माळ्यात तुम्हाला घेऊन चलते. तर इथे आहे टमाटरचे झाडं, तर भरपूर वेळा टमाटर तोडलेले आहे. तर इथे टमाटरसुद्धा आलेलं आहे. तर बघा बेबी टमाटर आहे जे कच्चे आहे, तर काही दिवसांनी हे लगेच लाल होईल, त्यानंतर आपण हे तोडून घेणार आहोत. आणि इथे आहे तुरीच्या शेंगा. तर बघू शकता किती छान याला फुलं आलेले आहे आणि इतके छान हिरवळ हिरवळ असं वाटलं की जसं शेतात आलेलो आहोत. तर बघू शकता इथे शेंगा पण आलेल्या आहे, पण शेंगामध्ये दाणे अजून भरलेले नाही आहे. काही काही दा म्हणजे शेंगा भरल्या आहेत आणि काही काही खाली आहेत, अजून दाणे भरपूर यायचे आहे. तर जेव्हा याची दाणे येतील ना तर मी नक्कीच तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करेल. आणि त्यानंतर इथे आहे गवारच्या शेंगा, ज्या आता एकदम छोट्या छोट्या आणि कोवळ्या शेंगा आहे आणि याच्या पण आम्ही दोन तीन भाज्या करून घेतलेल्या आहे. आलेल्या शेंगाच्या याच्या आधी दोन तीन भाज्या मी करून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर इथे आहे भेंडी, तर भेंडीसुद्धा तोडून घेतलेल्या आहे आणि याच्यात भाज्या करून घेतलेल्या आहे. तर बघू शकता भेंडी पण आहे आणि गवार, तुरीच्या शेंगा, टमाटर आणि वांगेसुद्धा लावलेले आहे बरं का, वांगे पण आहे. आणि आमचे हे पूर्ण ऑर्गॅनिक शेती आम्ही इथे केलेली आहे. ऑर्गॅनिक शेती म्हणजे तिथे याला फक्त शेणखत आहे, बाकी कुठल्याही प्रकारचं सल्फेट वगैरे नाही आहे, त्यामुळे हे अगदी सल्फेट. तर बघू शकता आपले सुरेश दादासुद्धा आलेले आहे आपल्याला रामराम करायला. आणि इथे परत दुसरं एक पेरूचं झाड आहे, ज्या पेरूच्या बिया ज्या आहे ना तर लाल आहे आणि असे लांबसर असं पेरू आहेत हा, आणि याच्या बिया लाल आहे आणि खूप छान गोड आहे. तर या प्रकारे आपले हे बाग आहे. तर तुम्हाला आवडते आशा करते माझी रेसिपीसोबतच तुमचे मला माझे ब्लॉगसुद्धा तुम्हाला आवडत असेल असे मी आशा करते. आणि जर माझे ब्लॉग्स आणि रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर MANUU KI RASOIला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्याचसोबत आपल्या इथे याला काय म्हणतो अनार लागलेले आहे, म्हणजेच त्याला आपण डाळिंब म्हणतो. तर बघू शकता किती छान अनार लागलेले आहे. आणि एक अनार जे असं मला थोडं भेग गेलेलं दिसले, तर मला वाटलं ते छान पिकलेलं असेल म्हणून मी त्याला तोडून घेते आहे. तर बघू शकता इथे छान म्हणजे असे जेवढे एवढे हेवी झालं होतं ना, ते इतकं जड झालेलं होतं त्या फांदीवर की त्या हेवीच्या जाडाच्यानुसार ते फांद्या वाकून गेलेल्या होत्या. तर तिथे मला भेग दिसलं त्या डाळिंबला, तर मी ते तोडून घेतलेलं आहे. तर बाहेरून असं कच्च्यासारखं वाटलं होतं, पूर्ण हिरवं हिरवं दिसत होतं आणि आतमध्ये थोडं बघितलं तर लाल बिया झालेल्या होत्या. त्याचबरोबर इथे आमच्या बागेमध्ये आहे चिकूचं झाडसुद्धा आहे, तर त्यालासुद्धा चिकू आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही डाळिंब जे मी तोडून घेतलं ते या प्रकारे लाल झालेलं आहे आणि खाऊन बघितलं तर इतकं छान होतं, गोड आहे. आणि सोबतच आमचा राघव म्हणजेच आमचा मिठ्ठू मिया इथे मिरची खातोय. तर कोणाकडे असं म्हणजे असं खुलं खुलं वातावरण आणि इतके छान बगीचा आणि इतकं छान पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर नक्कीच शेअर करा. आणि तुम्हाला कसं वाटलं माझं गार्डन तर सांगायला विसरू नका. तर चला आपण थोडा वेळ चर्चा केल्यानंतर, गार्डनचा टूर केल्यानंतर मी लगेचच आली किचनमध्ये, कारण की किचनमध्ये म्हणजे प्रत्येकच गृहिणीचं आहे की किती काही फिरा इकडे तिकडे तर किचनमध्ये शेवटी येणंच आहे. तर माझ्या मुलींचे tiffin बनवण्यासाठी मी आलेली आहे किचनमध्ये आणि म्हटलं आज काय करावं सुचत नव्हतं. आणि मुलांचं असते हे भाजी खात नाही ते भाजी खात नाही, तर त्यांच्या मर्जीनुसार आपल्याला भाज्या द्यावं लागतं जेणेकरून ते tiffin खाऊन येतील या प्रकारे. तर मी त्यांच्या मी आज तिच्यासाठी आलूची भाजी करते आणि आज ही आलूची भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने म्हणजे काय नाही जे रुटीनचं आहे त्याच, फक्त मी तिथे एक सिक्रेट मसाला टाकलेला आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर तुम्हाला त्या मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि खाली माझी जाऊबाई पण बसली आहे, तिच्यासोबत मी गोष्टी करत होती. आणि असं आहे ना, बायांच्या गोष्टी कधीच खतम होत नाही, कधीच संपत नाही. जेवढं पाय वेळ मिळतो तेवढा वेळ त्यांना गोष्टीला कमीच पडते असं आहे.
तर चला मी इथे भाजीला सुरुवात करत आहे. मी आज दाखवते तुम्हाला माझी म्हणजे आलूची भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी मी इथे दोन कांदे चिरून घेतलेले आहे, म्हणजे असे लांब चिरलेले आहे, बारीक चिरलेले नाही आहे. आणि त्यासोबत दोन टमाटरसुद्धा लाल चिरून घेतलेले आहे. तर लाल टमाटरच्या पण असे लांब लांब काप करायचे आहे. आलूचे पण लांब काप केलेले आहे, कांद्याचे पण लांब लांब काप केलेले आहे आणि टमाटरचे सुद्धा मी लांब लांब असे काप केलेले आहे. तर चला मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये छानसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडक झालेलं आहे, कडक गरम झालेलं आहे. त्यानंतर मी इथे जिरं आणि सोबतच थोडीशी मोहरी टाकलेली आहे, पण आधी मोहरी टाकायची मग जिरं टाकायचं, ठीक आहे. त्यानंतर मी इथे कांदा बघू शकता तुम्ही, असे लांब लांब काप केलेले आहे कांद्याचे आणि कांदा छान परतून घेऊया तेलामध्ये. सकाळची इतकी घाई असते ना, घाईमध्ये सुचत नाही की काय करावं, म्हणून थोडं प्रत्येक गृहिणीने म्हणजे आपल्याला पण वेळ मिळाला पाहिजे सकाळचा, म्हणून तुम्ही ज्यावेळी उठतात त्याच्या अर्धा तास तरी किमान तुम्ही लवकर उठा, म्हणजे तो अर्धा किंवा एक तास आपल्यासाठी मिळू शकतो. जर एक्सरसाइज करायची आहे, वॉकिंग करायचं आहे किंवा आमच्यासारखं बसून गपशप करायचं आहे तर त्यासाठी. तर चला इथे छान कांदा आपण तेलामध्ये परतून घेतो आहे आणि कांदा छान परतून झालं की लगेचच त्यामध्ये थोडं आपण जे हे आलूचे काप केलेले होते ते आलूचे काप टाकायचे. यामध्ये दुसरे मसाला आधी टाकायचा नाही आहे, आधी आपण कांद्यासोबत थोडं आलू टाकून घे. थोडं कांदा परतल्यानंतर आपण इथे आलू टाकून घेणार आहोत. तर बघू शकता या प्रकारे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही काप करा. ही म्हणजे जी रेसिपी तुम्हाला शेअर करते आहे ती रेसिपी तुम्ही नक्कीच आपल्या मुलांच्या टिफिनवर किंवा आपल्या हसबंडच्या टिफिनवर द्या, नक्कीच तुम्हाला म्हणजे पूर्ण टिफिन साफ करून येईल. तर बघू शकता मी इथे थोडं दोन मिनटं हाय फ्लेमवर गॅस ठेवलेला होता, नंतर स्लो केलेला होता आणि वाफेवर आपण हे कांदे आणि जे आलू टाकलेले आहेत, बट म्हणजेच बटाटे, काही जागी बटाटेसुद्धा म्हणते बरं का, पण आमच्या नागपूरला आम्ही का आलू म्हणतो. समजून घ्या थोडं भाषेचा म्हणजे भाषेचं जे काही आहे ते, कारण काही जागी बटाटे म्हणतात आणि कोथिंबीरला पण तसं कोथिंबीर म्हणतात, पण आमच्याकडे आम्ही नागपूरला सांबार म्हणतो, ठीक आहे. तर चला याला थोडं प म्हणजे परत वाफवल्यानंतर त्याला चम्मचने थोडं फिरवून घेतलेलं आहे, परत खालीवर करून घेतलेलं आहे. एकाच जागी ते शिजलेले म्हणजे पूर्ण शिजायला पाहिजे म्हणून थोडे हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे टमाटर टाकणार आहोत. टमाटरचे सुद्धा लांब लांब काप करून घेतलेले आहे. खूप छान अशी भाजी होते आणि खूप लवकर बनते. जेवढा वेळ तुम्हाला चहा घ्यायला लागणार आहे तेवढाच वेळ हा भाजी शिजायला लागते. तर त्यानंतर मी हे इथे टमाटर टाकले आहे, यालासुद्धा आपण छान वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर वाफेवर लगेच दोन मिनिटामध्ये शिजल्यानंतर आणि मीडियम टू स्लो मीडियम ठेवायची आहे गॅसला. तर तुम्ही बघता इथे गॅस आपली मीडियम आहे. त्यानंतर आपण थोडे स्पायसी मसाला ॲड करून घेऊया. तर त्यामध्ये मी टाकलेला एक चम्मच तिखट आणि अर्धा चम्मच हळद. त्यानंतर आपण अर्धा चम्मच हळदनंतर आपण इथे टाकणार आहोत एक चम्मच, एक चम्मचपेक्षाही कमी, म्हणजेच अर्धा चम्मच टाकलं तरी चालेल मसाला, गरम मसाला जर आवडत असेल तर टाका, नाही तर काही गरज नाही आहे. पण मी अर्धा चम्मच मसा गरम मसाला टाकलेला जो होममेड आहे आणि त्यानंतर एक चम्मच मी धनेपूड टाकलेला आहे. या सर्व मसाल्याला आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान शिजवू द्यायचं आहे.
आणि सकाळच्या घाई गडबडमध्ये रोज आपल्याला विचार येतो की मुलांच्या tiffin वर काय द्यावं आणि भरपूर मुलं असतात, म्हणजे प्रत्येकांचेच मुलं असतात की कधी काही हे खातं आवडती आवडतं किंवा हे आवडत नाही असं असतात. तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने बनवून बघा, तर मुलं आरामात आवडीनं खातील. आणि हसबंडच्या tiffin वर अगर द्यायचे असले तर सुद्धा हे खूप छान आहे. आणि श सर्वात शेवटी मी इथे मीठ टाकलेलं आहे. तर मीठ सर्वात शेवटी का बरं टाकलेलं आहे, कारण आपण बटाट्याची म्हणजेच आपल्या आलूची भाजी करत आहोत. तर आलूमध्ये जर मीठ आपण सुरुवातीला टाकलं तर ते थोडे शिजायला उशीर लागतो, म्हणून तुम्ही सुरुवातीला मीठ टाकायचं नाही, शेवटी मीठ टाकायचं. तर बघू शकता आपली भाजी इथे बनून तयार आहे, शिजून गेलेलं आहे. वाफेवर शिजलेल्या कुठल्याही प्रकारचं कितीही पाणी इथं आपण टाकलेलं नाही आहे, काहीच इथे एक बूंदसुद्धा पाणी टाकलेलं नाही आहे. आणि हा आहे माझा सिक्रेट मसाला, ज्याने आपल्या आलूच्या भाजीची टेस्ट एकदम काय सांगणार तुम्हाला इतकी अमेझिंग होणार आहे की काय सांगणार आहे. हा जर तुम्हाला मसाला पाहिजे असेल तर प्लीज तुम्ही कमेंट करा, तर मी तुमच्यासोबत तो मसाला शेअर करणार. लगेच तुमच्यासाठी तो मसाला जे म्हणजे मसाल्याचे व्हिडिओ घेऊन येणार. जसं आपल्याला भरली भेंडी करायची आहे, आलू करायची आहे, शिमला मिरची करायची आहे, तर तुम्हाला तो जर तुम्ही बनवून ठेवला तर महिनाभर टिकतो आणि रोजच्या सकाळच्या धावपळीच्या वेळेमध्ये तुम्हाला ते वापरता येईल. तर चला आपण तो मसाला टाकला, त्यानंतर गॅस बंद करून बाजूला ठेवलेला आहे आणि लगेचच मी पराठ्याचं केलेलं आहे. तर साधे पराठे क म्हणजे साधी पोळी खात नाही आहे, म्हणून मी तिच्यासोबतसाठी एक मसाला तयार करून तिथे पराठे तयार करत आहोत. आता या मसाल्यामध्ये मी काय घेतलेलं आहे सांगते तुम्हाला. तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर मी ते कसुरी मेथी टाकलेली आहे आणि त्यासाठी ते म्हणजे त्याची चव वाढवण्यासाठी मी थोडं आमचूर पावडर टाकलेलं आहे आणि थोडं तेल टाकलेलं आहे. तर बघू शकता या प्रकारे पोळी लाटायची आहे. ते सर्व मिक्स जे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तर ते मी इथे पराठेला. आणि आता पराठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजेच कसे पण करू शकता, गोल करू शकता, त्रिकोणी करू शकता किंवा तुम्ही अशा चौकोन शेपमध्ये सुद्धा करू शकता. पण ते असतं ना की पहिली नजर खाण्यावर, जसं कुठल्याही याच्यावर असं पहिली नजर जी असते तेच first impression is the last last impression असं म्हटलं जातं ना, तर तोच माझा उद्देश आहे इथे. तर थोडं अट्रॅक्टिव्ह बनवायचा, म्हणजे मुलांनी tiffin खोलून बघितला तर लगेचच त्यांना भूक इतकी वाढली पाहिजे की ते पटकन संपवलं पाहिजे त्यांनी या पद्धतीने. तर मी इथे चौकोन पद्धतीने थोडासा चौकोन असा लाटून घेतलेला आहे आणि त्याला आपण छान गरम तव्यावर शेकून घ्यायचं आहे. तर तुम्ही हा पराठा तुम्ही तेल, बटर किंवा तूप लावून शेकू शकता, जसं तुम्हा तुमच्या मुलांना जसं आवडत असेल तसं तुम्ही शेकू शकता. पण मी इथे तेल लावून केलेलं आहे. सकाळच्या वेळी तूप वगैरे काही लावलेलं नाही, कारण तिला सकाळच्या वेळी tiffin वर तूप आवडत नाही, कारण की जसं पॅक आपण tiffin देतो ना तर ते तुपाचा स्मेल होतो.
तर त्यामुळे तुला तूप आवडत नाही म्हणून मी तिला तेल लावत आहे. तर त्याच प्रकारे आपण दुसरा पराठासुद्धा लाटून घेतो आहे, जो आपण मसाला तयार करून घेतो आहे त्याच. तर तिला एकूण चार पराठे लागते. तर तुम्ही म्हणाल की इतके सारे पराठे, तर हो, माझी मुलगी चार पराठे नेते ते यासाठी, कारण एक तर ती मोठी आहे, छोटी नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी तर ती सकाळी नऊला जाते तर रात्री साडेआठ ते नऊला येतं, कारण ती लायब्ररीमध्ये बसते म्हणून. तर ती दोन टाईम tiffin खाते असं आहे. तर चला, आपलं एक पराठा छान शेकून झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही तेल किंवा तूप लावायच्या आधीच तो पराठा छान फुगलेला आहे. तर अशाच फुगलेला असतो, म्हणजे अशाच फुगलेला होतो आणि छान ते खूप वेळपर्यंत दुपारपर्यंतसुद्धा किंवा संध्याकाळी जो साडेतीनला tiffin जेवण करते, एक tiffin म्हणजे दोन पराठे आधी खाते ब्रेकमध्ये दीड वाजता आणि एक दोन पराठे ती चार ते साडेचारला खाते. पण जे साडेचारला जेव्हा ती खाते ना त्यावेळीसुद्धा ते तितके सॉफ्ट असते. ज्यावेळी मी सकाळी तिच्या टिफिनवर पराठे बांधते, tiffin पॅक करते, त्याचवेळी ते त्यावेळीसुद्धा ते तितकेच सॉफ्ट असते. तर बघू शकता की ते छान असं फुलून झालेलं आहे. तसं तेल लावून त्याला अरतून परतून छान शेकून घ्यायचं आहे आणि तव्याच्या बाजूला काढून घ्यायचं. तर बघू शकता या प्रकारे, आणि दिसायला पण खूप छान होते आणि खायला तर खूप छान, कारण त्यामध्ये आमचूर पावडर वगैरे, कसुरी मेथी आहे, कसुरी मेथीचा पण फ्लेवर असतो, आमचूरचा पण टेस्ट असतो आणि तिखट असते. तर त्यामुळे हे पराठे खूप छान वाटते. जर तुमचे मुलं साधे पोळ्या खात नसेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने पराठे बनवून बघा आणि टिफिनवर देऊन बघा, तर तुमचे मुलं tiffin पूर्ण फिनिश करून येणार, ही माझी गॅरंटी आहे. तर याच प्रकारे आपण दुसरा पराठासुद्धा करून घेतलेला आहे, त्याला पण सेम पद्धतीनं मी शेकून घेतलेला आहे आणि छान बघू शकता किती छान त्याला फुललेला आहे. तर याच प्रकारे मस्त असे tiffin मी बनवून घेतलेले आणि छान असे पराठे बनवून घेतलेले आहे. तर तुम्हीसुद्धा माझ्याप्रमाणे माझ्या प्र पद्धतीने नक्कीच तुमच्या मुलांच्या टिफिनवर हे देऊन बघा, त्यांना नक्कीच आवडेल, ही माझी गॅरंटी आहे. तर चला तुम्हाला हे सर्वसुद्धा करून दाखवते. तर मी तिला एक पराठा घरी खायला देते आणि कधीही आपल्या मुलांना बिना खाल्ल्याशिवाय घरातून जाऊ द्यायचं नाही, काही ना काही. आणि सकाळच्या वेळी मुलांना चहा बिस्किट, चहा दूध वगैरे, बिस्किट वगैरे तर बिलकुल देऊ नका, दूधही देऊ नका, कारण दूध हे फक्त पोषक आहे, म्हणजे पोषक तर आहेच पण हे भूक भागवणारं नाही आहे. आणि सकाळ रात्रीच्या वेळी इतकं आपण म्हणजे झोपेतून उठतो तर पोट किती वेळचं खाली असतं, तर म्हणून आपल्याला हेवी नाश्त्याची गरज असते. म्हणून तुम्ही एक पराठा तरी मुलांना द्या, बिस्किटची वगैरे सवय लावू नका. तर बघू शकता किती सॉफ्ट पराठे झालेले आहे आणि आलूची भाजीसुद्धा किती सुंदर टेस्ट झालेली आहे. तर मी तिला बांधून देते आहे पराठे. तर अशा फॉईल पेपरमध्ये मी तिला पराठे देत असते आणि tiffin तिचा पॅक केलेला आहे भाजी आणि पराठेची, आणि सोबत तिला आवडते तशा सलाद किंवा फ्रूटसुद्धा देत असते. तर आज मी तिला फ्रूट्समध्ये जे आपण गार्डनमधून अनार तोडून घेतलेलं होतं ते अनार तिला दिलेलं आहे आणि काही ॲपलसुद्धा दिलेलं आहे. तर चला तिला बाय करायला मी बाहेर आली आहे. तर आता कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग सांगायला विसरू नका. तर भेटूया मस्त अशा.